आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
माडग्याळमध्ये शुक्रवारी महाआरोग्य शिबिर. डॉक्टर सार्थक हिट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त हिट्टी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आयोजन. जत पूर्व भागातील माडग्याळ येथील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सार्थक हिट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त Hitti multi speciality hospital Madgyal, Lions Club of Madgyal City व भागीरथी हिट्टी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत भव्य सर्वरोग महाआरोग्य शिबिर व भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन शुक्रवार दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत करण्यात आले. आजकालच्या धावपळीच्या जीवनात ग्रामीण भागामध्ये आपण आपल्या शरीराचे रोगनिदान तपासणी करीत नसल्यामुळे अनेक वाईट प्रसंग आपण आपल्या तालुक्यातील लोकांमध्ये दुर्दैवी घटना घडल्या असून या धर्तीवर हे मोफत आरोग्य महाआरोग्य शिबिर आयोजित केले आहे. सर्वसामान्य व गरजू रुग्णांना मोफत उच्च दर्जाची चांगली आरोग्य सेवा मिळावी व प्रत्येक गरजू रुग्णांपर्यंत उच्च दर्जाचे उपचार मिळावे हाच ध्यास हाती घेऊन हिट्टी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये येणाऱ्या सर्व गरजू रुग्णांची मोफत sonography, X-ray, E C G, blood sugar, B P तपासणी, तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी, बाळंतपण पेशंटची खास तपासणी, अत्याधुनिक मशीनद्वारे तपासणी, नेत्र तपासणी, रक्त तपासणी, सर्व गरजू रुग्णांना मोफत औषधाचे वाटप केले जाणार आहे. त्यामुळे या शिबिराचा लाभ माडग्याळ व आसपासच्या परिसरातील सर्व गरजू रुग्णांनी अवश्य घ्यावा असे आवाहन हिट्टी हॉस्पिटल यांच्या वतीने करण्यात आले आहे. सर्व गरजू रुग्णांपर्यंत उच्च दर्जाची चांगली व मोफत आरोग्यसेवा पोहोचवावी हा उद्देश ठेवून हे शिबिर दरवर्षी आयोजित केले जाते आणि यापुढेही आपण सतत प्रयत्नशील असून याचा सर्व गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असे डॉक्टर सार्थक शेखर हिट्टी म्हणाले. या शिबिराचे नियोजन नेताजी खरात, लायन नेताजी खरात, लायन सुभाष मोरे, विजय चौगले हे करीत आहेत.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.